कोल्हापुरातील टाकाळा इथल्या श्रीमती शारदा चव्हाण यांच्या बंगल्यातील 2 LED TV, चांदीच्या मूर्ती, कॉईन असं 3.25 लाखाचं साहित्य चोरीला गेलं होतं. या प्रकरणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी कणेरीवाडी इथं सापळा लावून 3 संशयितांना पकडलं. त्यांच्याकडून 3.25 लाख रुपये किमतीचं साहित्य जप्त करण्यात आलंय. कोल्हापुरातील टाकाळा परिसरातील सरनाईक कॉलनीत श्रीमती शारदा चव्हाण राहतात. 6 ते 9 सप्टेंबर दरम्यान त्या परगावी गेल्या होत्या. त्यावेळी अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद बंगल्याचं कुलूप तोडून 2 LED TV, देवघरातील चांदीच्या मूर्ती, चांदीचे कॉईन, पितळेच्या मूर्ती, तांब्याची भांडी आणि 4000 रुपये असं साहित्य चोरलं होतं. 9 सप्टेंबर रोजी शारदा चव्हाण परत आल्यानंतर बंगल्यात चोरी झाल्याचं उघड झालं. त्यानंतर राजारामपुरी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून तपास सुरू होता. दरम्यान अंमलदार वैभव पाटील यांना या घरफोडीविषयी माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कणेरीवाडी कमान इथं सापळा लावला. एका दुचाकीवरून आलेल्या आदित्य दिंडे, वैभव कांबळे आणि सुमित जाधव या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून चोरीतील चांदीचे कॉईन, चांदीच्या 4 मूर्ती, पितळेच्या मूर्ती, तांब्याची भांडी आणि 4000 रुपये हस्तगत केले. कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी वैभव कांबळे, सुमित जाधव, संदेश शेळके, बलराज सिंह दुधाने यांची नावं सांगितली. त्यानंतर सुमित जाधव याच्या घरातून 2 LED TV, चांदीची कॉईन असं साहित्य जप्त केलं. ही कारवाई उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार योगेश गोसावी, संतोष बर्गे, परशुराम गुजरे, शिवानंद मठपती, प्रदीप पाटील, विशाल खराडे, गजानन गुरव, अरविंद पाटील, राजेंद्र वरंडेकर यांनी केली.